हॅलो, मी मानसी. तुम्हा सगळ्यांचे माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. इथे ना मी पार्सल माझी मुलगी फोडते. मी सेल्फी स्टिक मागवलेली, छोटंसं एक मोबाईल ठेवण्यासाठी स्टँड मागवलेलं मिशोवरून. खूप स्वस्त असं मला पडलं. बघा तुम्ही पण, की मी तुमच्याबरोबर म्हणूनच शेअर करते. खूप छान आहे. मला त्याची म्हणजे किमतीच्या मनाने त्याची क्वालिटी क्वांटिटी आवडली. आणि अशा गोष्टी काय पार्सल वगैरे आल्या ना तर माझ्या स्वराला त्या अनबॉक्स करायच्या असतात. तिला फार ह्या गोष्टीची आवड आहे अनबॉक्सिंग वगैरे करणं, कारण मुलं पण आता ज्या यूट्यूब वगैरे बघतात ना तर त्यांच्याही नजरेसमोर काही व्हिडिओ येतात, मग त्यांनाही तसंच करायचं असतं. तर हे ना खूप छान आहे, म्हणजे आपण कुठेही कॅरी करू शकतो. त्याशिवाय व्हिडिओ वगैरे बनवताना पण हे छान कामाला येऊ शकतं. तर माझ्याकडे एक मोठं ऑलरेडी स्टँड आहे, पण माझ्याकडे असं छोटं काही नव्हतं, मग म्हणून मी हे मागवलं. आणि मोठंवालं पण आहे, त्याला आता बरीच वर्ष झाली, तेही आता खराब होत आलं आहे. तर मला छान वाटलं हे. त्याला छोटीशी लाईट आहे, चार्जर वायर दिली आणि ते मोबाईलचं जे मोबाईल जिकडे आपण अटॅच करणार आहे तेही व्यवस्थित आहे, म्हणजे असं तो मोबाईल पडणार वगैरे नाही आहे. तर ह्याचा संपूर्ण लुक मी तुम्हाला दाखवते बघा की हे बघा असं आहे. म्हणजे हे आपण सेल्फी स्टिकसारखं वापरूही शकतो आणि ते असं जमिनीवर होल्ड करूनही ठेवू शकतो. तर मला तर फार आवडलं आणि ह्याची किंमत आहे 240 रुपये. मला तर किमतीच्या मनाने खूप छान वाटलं.
रुपये.
तर आज तुमच्याबरोबर ना किचन क्लिनिंगचा व्हिडिओ मी शेअर करते. माझं छोटंसं किचन आहे. कितीतरी व्हिडिओमध्ये मी सांगितलं असेल की माझं किचन फार छोटं आहे. तर इकडे ना दूध सांडलेलं आणि एका साईडला मी करवंटी जाळलेली, तर त्याच्यामुळे गॅसच्या इकडे थोडं काळं काळं झालेलं खाली, ते करवंटीची थोडीशी हे पडते ना तेल थोडंसं, आणि ते मग ते काळं होऊन जातं. आणि दूधही सांडलेलं गॅसवर. तर म्हटलं आज किचन क्लीन करतेच तर तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करते. तर हे इथे ना मी लिक्विड बनवते, ह्याच्यामध्ये मी थोडंसं एरियल टाकलं आहे लिक्विड फॉर्ममधलं, त्याच्यानंतर विम जेल टाकलं आहे आणि हँडवॉश टाकलं आहे. तर आता हे जे पाणी आहे ना लिक्विड बनवलं आहे मी, ते सगळं मी ह्या गॅसवर आधी टाकून घेणार, ओलं करून घेणार. त्याआधी मी ना ते जिकडे डाग होते तिथे मी थोडीशी कोलगेट लावून घेतली, ब्रशने चोळून घेतलं कोलगेट लावून. असं करून ठेवलं ना की जास्त घासावं लागत नाही, ते पटापट निघतं, तेलाचे डाग वगैरे असतात ते. आणि आपण किती रोजचं साफ केलं काय केलं तरी अशी डीप क्लिनिंग कधीतरी करावी, एक 8 दिवसातून 10 दिवसातून. मी तर अशी दर 4 दिवसांनी वगैरे करत नाही, पण 8-10 दिवसातून किंवा 15 दिवसातून करते. आणि पावसाळ्यात जरा जास्त करावं लागतं, कारण वातावरण दमट असतं आणि माझ्या किचनमध्ये व्हेंटिलेशन नसल्यामुळे बऱ्याच गोष्टी म्हणजे असं लवकर ते ज्या किचनच्या लाद्या आहेत ना त्या लवकर खराबही होतात. म्हणजे थोडंसं असं त्यांना बुरशी पकडल्यासारखं किंवा मग ते डाग जास्त दिसतात आणि व्हाईट लाद्या असल्यामुळे त्या लवकर खराबही दिसतात. तर तुम्ही म्हणाल आता समोर खिडकी दिसते मग व्हेंटिलेशन नाही असं का म्हणते, तर ती खिडकी मी कधी उघडत नाही, कारण पाठीमागे पूर्ण अंधार आहे, काळोख आहे आणि खूप कबुतरांची घाण असते. त्यामुळे मी ती खिडकी कधीच खोलत नाही, कधी खोललीच नाही एवढ्या वर्षामध्ये. मला तर बिलकुल आवडत नाही ते तिकडे बघायला पण. तर आता ही मिक्सर पॉईंट आहे माझा. मी इकडे पण ना त्या बटनाला साईडला, मध्ये नाही, साईडला मी ते हे लावून घेतलं आहे, कोलगेट लावून घेतली आहे आणि नंतर ते ब्रशने चोळणार आहे. आता हे करताना ना आपल्या घरातली इलेक्ट्रिसिटी असते ना ती चांगली पाहिजे, म्हणजे त्याचं कनेक्शन, त्या वायरी, ते सगळं आतमधलं सगळं व्यवस्थित पाहिजे, नाहीतर शॉक लागू शकतो. आता मी हे साईडने ब्रशने चोळलं, पण त्या बटन आणि तो आतमधले जे होल असतात ना तिकडे पाणी वगैरे जर पडलं असेल तर तिथे मी पुसताना ना मेन पूर्ण कनेक्शन पूर्ण बंद करून घेतलेलं आणि नंतर मग ते मी पुसलं. असं डायरेक्ट जायचं नाही पुसायला ओल्या हाताने, नाहीतर मग शॉक लागण्याची शक्यता असते. म्हणून काळजीपूर्वक ह्या गोष्टी केल्या पाहिजे. आता तुम्ही बघू शकता मी ब्रश त्या बटनवर नाही फिरवत आहे, तर साईडच्या ज्या कडा आहेत ना तिकडे फिरवते, पण पाणी वगैरे जाईल हात म्हणून जेव्हा मी नंतर ते क्लीन केलं ना तेव्हा मी तो पूर्ण स्विच बंद केलेला घरातला आणि नंतर मग मी ते पुसून घेतलं. आता माझ्या घरातली वायरिंग छान आहे, तरी पण मी ते असं काळजीपूर्वक केलं, कारण का आपल्याबरोबर सोबत लहान मुलं वगैरे असतात, आपल्याला शॉक लागेल काय होईल, तर ह्याची काळजी घेऊन काही गोष्टी करायच्या असतात. आता जेवण झाल्यानंतर रोज आपण गॅस क्लीन करतो, पण तो एवढा डीपमध्ये क्लीन होत नाही ना, म्हणून मग असं एक 8-10 दिवसातून एकदा पूर्ण किचनची डीप क्लिनिंग मी करते. आणि ह्या वरच्या ज्या लाद्या आहेत ना त्या मला साफ करायला स्वरा माझी मदत करते. आत्ता पण मी तिलाच सांगितलं, मला वर माझा हात जिकडे पोचत नाही आहे तिथपर्यंत तू मला त्या व्यवस्थित घासून दे, आणि त्या घासून पुसून मी तिच्याकडनंच घेते. आणि माझी मुलगी मला नेहमी मदत करते. आता तू म्हणाल तेवढी लहान आहे तिला काम सांगते, तर मी माझ्या दोन्ही मुलांना अगदी लहान असल्यापासून कामं शिकवली आहेत. म्हणजे स्वतः स्वतःच्या पुरत्या तरी गोष्टी नक्कीच यायला पाहिजेत आणि दुसऱ्यालाही मदत करता आली पाहिजे. आपल्या मुलांना जर आपण नाही शिकवणार तर अजून कोण शिकवणार? लहान असल्यापासूनच ह्या गोष्टी जर त्यांच्या अंगीवळणी पडल्या तर मोठे जाऊन करणार नाही. आपण आता असं म्हटलं की ते लहान आहेत त्यांना कुठे आता सांगायचं, मोठं झाल्यावर करतील, तर मग त्यांना त्या गोष्टीची त्या कामाची सवयच नाही राहिली, त्यांनी बघितलंच नाही की मम्मी कसं करते, तर मग ते लोकं स्वतःहून तेवढा करणार नाही, कंटाळा करणार. तर माझा जिकडे जिकडे हात पोचत नव्हता तिथे मी तिला सांगितलं मला व्यवस्थित घासून दे म्हणून, तर तिनेही छान प्रकारे मला घासून दिलं. आणि आम्हा दोघं मायलेकींना हे सर्व करायला साधारण एक अर्धा ते पाऊण तास तरी लागला. तर माझ्या किचनच्या वरती ना मी अशा हे करून घेतले आहेत, बसवून घेतलेत त्याच्यावरती ती झाकणं, जे ट्रॉलीचा कलर आहे ना तोच तिकडे करून घेतला आहे. म्हणजे हे माळा आहे तो छोटासा पोटमाळा आणि त्याला बाहेरून दरवाजा लावले आहेत.
म्हणजे आतमधलं सगळं एक्स्ट्राची भांडी, एक्स्ट्राचे सामान, मोठे मोठे टोप आहेत माझ्याकडे, तर ते सगळं वरती आतमध्ये राहून जातं आणि ते छान राहतं, म्हणजे आतमध्ये काही कॉक्रोच वगैरे पण जाणार नाही. लकीली माझ्या किचनमध्ये कॉक्रोच अजिबात नाही आहेत आणि कधी मला दिसली झालीच गावाला वगैरे गेल्यानंतर तर मी लगेच ते हिटचं इंजेक्शन असतं ना ट्यूब फॉर्ममध्ये, तर ते घेऊन येते आणि लावते, लगेच गायब होतात. म्हणजे कुठे जातात काय माहिती, पण मला तर हा अनुभव आहे की ते औषध आणून मी लावल्यानंतर कॉक्रोच लगेच निघून जातात. आता तिला सांगितलं ओला कपडा घे आणि व्यवस्थित मी तिला करून देत होती आणि तिच्याकडनं ते व्यवस्थित छानपैकी असं पुसून घेतलं. स्वरालाही आवडतं तशी कामं करायला. आता मी तिला सांगितलं तर ती जबरदस्ती करते असं नाही आहे, ती आवडीने करते ह्या गोष्टी आणि तिचा अभ्यासातही चांगला लक्ष आहे आणि अशा घरकामातही चांगलं लक्ष आहे. मला कधी बरं वगैरे वाटत नसेल ना तर मला सांगते, मम्मी तू झोप, तुला मी चहा बनवून देते, मी खिचडी भात करते किंवा मग भांडी वगैरे घासायची असेल तर मम्मी मी करते. पण तिला सांगते नाही, तू अभ्यास कर, तुझं सध्या अभ्यासाला जास्त फोकस कर, तिकडे लक्ष दे. आणि इतर ॲक्टिव्हिटीमध्येही तिचा सहभाग जास्त असतो. स्कूलमध्ये डान्स कॉम्पिटिशन किंवा मग स्कूलमधले इतर काही स्पर्धा, स्पोर्ट असतील किंवा अजून काही असेल, ते स्कूलमध्ये व्हॉलेंटियर आहे, त्याच्यामुळे तिला नेहमी लवकर जावं लागतं, थोडं लेटपर्यंत थांबावं लागतं, अशा सगळ्या गोष्टी चालू असतात. तर इकडे मी 2 वेळा वेगवेगळ्या पाण्याने ते व्यवस्थित पुसून घेतलं. स्वराला सांगितलं वरचं वरचं पुसून द्यायला आणि खालचं सगळं मी पुसलं. गॅसही पूर्ण नीट क्लीन केला, व्यवस्थित पुसून घेतला. आणि ते मी लाईटीच्या बटनाचं सांगितलं ते नेहमी लक्षात ठेवावा, कारण जर अशी लाईटीची बटणं वगैरे तुमच्या इथे असतील किचनच्या इथे आणि जर पाणी वगैरे त्याच्यावर पडलं तर ते स्विच बंद करूनच पुसायचं. म्हणजे बाहेरून ठीक आहे पण बटनावर हात लावायचा नाही, शॉक लागण्याची शक्यता असते. तर माझं किचन छान प्रकारे मस्त पुसून झालं आहे. आज म्हटलं किचन क्लिनिंगचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करावा. माझं किचन ऑलरेडी खूप छोटं आहे आणि काय असं मी जास्त त्याला काय डेकोरेट वगैरे केलं नाही, साधं सिम्पल गोष्टी आहेत आणि तसंच ठेवलं आहे. मला जास्त शो शायनिंग करायला आवडत नाही आणि मग असं वाटतं की आपलं सिम्पल, आपण जसं साधं आहोत तसं आपलं घरही साधंच असावं. तर ही इकडची जागा आहे ना, ह्यासाठी मला थोडंसं काहीतरी घ्यायचं आहे, म्हणजे एखादं ऑर्गनायझर मागवायचं आहे, तो मी मागवणार आहे लवकरच. कारण तिकडे ना मी छोटे छोटे डबे ठेवते जे नेहमी मला लागतात ना, साखर पावडर, तेल, तूप, मसाला, तर ते असंच ठेवते. तर त्यासाठी मला एक छोटंसं काहीतरी रॅक मागवायचं आहे. मी सर्च करते आहे की काय मला तिथे छोटंसं भेटेल असं. तर किचन व्यवस्थित क्लीन झालं, त्यानंतर सगळी भांडी जागच्या जाग्यावर लावली आणि बाहेर जाऊन पंख्यावर बसली, कारण थोडं नाही म्हटलं तरी थोडंसं आपल्याला थकवा येतोच. मग स्वरा बोलली थांब मम्मी, मी यासाठी चहा बनवून देते छान मस्त अशी. तर ही आलं आणि एक वेलचीचं हे घेतलं आणि ते खलबत्त्यामध्ये तिने चांगलं ते चेचून घेतलं. आता तिला चहा वगैरे बनवायला ना छान येतो. मला तर असं वाटतं माझ्यापेक्षाही उत्तम चहा करते ती आणि पुढे जाऊन माझ्यापेक्षाही चांगला स्वयंपाक करेल. कारण मी तिच्या वयाची होती तर मला काही स्वयंपाक यायचा नाही. माझ्या आजीने मला फार लाडावून ठेवलेलं असं माझी आई म्हणते की माझ्या आईने मला काही काम सांगितलं तर आजी माझी करू द्यायची नाही. मी एक साधारण 8वी 9वीत जाईपर्यंत मला काहीच काम यायचं नाही. इवन यायचं नाही म्हणजे माझी आजी मला करू द्यायची नाही, पप्पांची आई. आणि 7वीत जाईपर्यंत तर मला 6वी 7वीला असेपर्यंत ती मला भरवायची जेवण. मी शाळेतून आल्यानंतर मला जबरदस्ती जेवण भरवायची, असं सगळ्या गोष्टी होत्या. तर त्याच्या मनाने आत्ताचं जनरेशन, आत्ताची पिढी, माझी मुलगी तर फार हुशार आहे असं मी म्हणू शकते. तर हा चहा बनवतानाचा व्हिडिओही तिने शूट केला आहे. मी नंतर बघितला तर म्हटलं माझ्या पोरीने एवढी मेहनत केली आहे तर मी तोही व्हिडिओ अटॅच करते. मला चहा आणून दिली. मी बाहेर गॅलरीमध्ये बसून मस्त अशी चहा प्यायली. अशी चहा प्यायली ना एकदम छान वाटत, तरतरी येते. ॲक्च्युली मी जास्त चहा पित नाही, सकाळी एकदा आणि संध्याकाळी असं दोनच वेळा पिते. पण आता मला तिने एवढं प्रेमाने बनवून दिलं तर म्हटलं थोडं पिऊया. आणि हे डबल काम मला बघा झालं आहे. असं तुम्हाला कधी झालं आहे का? एकदम ओटा छान मस्त गॅस क्लीन केला आणि परत येऊन बाहेर बघतो तर किचनमध्ये येऊन बघते तर सगळं परत दूध ओतू गेले. तिथे चहा बनवली आणि तिला सांगितलं दूध गॅसवर ठेव बारीक करून, आणि ती गॅस बारीक करायला विसरली आणि सगळं दूध ओतू गेलं आणि पूर्ण माझं किचन परत खराब झालं. परत ते पुसायला मला परत 10-15 मिनटं लागली. त्यानंतर इथे जेवणाची तयारी करत होती. जिरा राईस करायचा होता मला. एक चमचा तुपामध्ये जिरं टाकलं आणि मग वरून तांदूळ धुवून टाकले. आपल्याला जेवढं पाणी लागणार असेल तेवढं टाकायचं आणि कुकर बंद करून घ्यायचं. आपण नेहमी शिट्ट्या करतो तशा करून घ्यायच्या. मस्त असा जिरा राईस होतो. मी तर जिरा राईस असाच करते. आणि त्यानंतर दुपारची वांग्याची भाजी होती आणि तिखट डाळ बनवायची होती. डाळ मी आधीच उकडून घेतलेली. तर असं सिंपल असं जेवण होतं. किचनचं ते दुधाचं सगळं आवरायला मला परत इतका कंटाळा आलेला ना, पण काय करणार, ऑप्शन नाही, करायलाच पाहिजे. मग ते परत सगळं गॅस वगैरे क्लीन करून ना खूप थकलेली. मग थकवा घालवण्यासाठी परत छान थोडंसं आरशात बघून स्वतः तयार झाली. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आजचा किचन क्लिनिंगचा आणि एकंदर कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. इथे मी आरशात येऊन थोडंसं स्वतःला निहाळलं, टिकली वगैरे माझी पडलेली, घामाने भिजलेली ते लावलं, थोडंसं लिप बाम लावला आणि परत छान तयार झाली. असं छान तयार झालं ना, स्वतःला पॅम्पर केलं तर मूड छान फ्रेश होतो. मी या गोष्टी नक्कीच ट्राय करून बघू शकते, कारण आपण घरात असलो म्हणून काय झालं, हाऊसवाईफ आपल्यालाही छान राहायचं असतं, छान दिसायचं असतं आणि आपल्याला बघून समोरच्या माणसालाही छान वाटलं पाहिजे. त्यामुळे मी घरात असली ना तरी छान व्यवस्थित टापटीप राहण्याचा प्रयत्न करते नेहमीच. चला तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. उद्या परत एकदा भेटेन अशाच एका नवीन व्हिडिओसह. बाय, काळजी घ्या.